आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की शिंदेच्या शिवसेनेचे प्रमुख जर राज ठाकरे झाले तर त्यात काही वावगं किंवा आश्चर्य वाटण्यासारखं नाहीये.
नाही, हे पहा, प्रकाश आंबेडकर साहेबांना अशी विधानं करण्याची सवय आहे. ते अजमशनवर बरीचशी विधानं करतात, थोडंसं ज्योतिषासारखं त्यांची विधानं करण्याची सवय आहे. खरं तर आता गुढीपाडवा मेळाव्याला राज ठाकरे साहेबांनी ह्या विषयावर विस्तृतपणे आपली भूमिका मांडलेली आहे. पुन्हा पुन्हा ती मांडायची गरज नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की मी जेव्हा पक्ष सोडला, म्हणजे त्यांनी जेव्हा पक्ष सोडला तेव्हा बाळासाहेबांना सांगून तो पक्ष सोडला होता आणि मला कोणताही पक्ष फोडायचा नाही आहे, मी माझा स्वतंत्र माझी वाटचाल करेन, माझा स्वतःचा पक्ष स्वतः उभा करेन. पक्ष जर त्याच त्यावेळेला देखील बरेचसे आमदार पस्तीसच्या पस्तीसच्या घरात एक बत्तीस पस्तीस आमदार आणि काही खासदार हे राज ठाकरे साहेबांच्या संपर्कात होते, पण राज ठाकरे साहेबांना साहेबांनी त्यांना नकार दिला होता. त्यामुळे ही जी भूमिका आहे राज ठाकरे साहेबांनी पाडव्या मेळाव्यात स्पष्टपणे स्वतः ती मांडलेली आहे. परंतु जे प्रकाश आंबेडकर साहेब बोलतायत त्या भावना अनेकांच्या maharashtra त, अनेक maharashtra सैनिकांच्याच नुसत्या नाही तर जनतेच्या देखील आहेत आणि त्यावर राज ठाकरे साहेब योग्य वेळी योग्य तो निर्णय घेतील.
पण असं नाही वाटत की सध्या ज्या पद्धतीचं राजकारण चालू आहे आणि जो विरोध उद्धव ठाकरे यांना बघायला मिळतोय आणि ज्या पद्धतीची बगावत झालेली बघायला मिळाली होती आणि अशाच सगळ्या वेळेस कुठेतरी राज ठाकरे यांनी ही सर्व सूत्र शिवसेनेची जी आहेत ती हातात घेणं गरजेचं आहे, अशा इच्छा देखील अनेकांनी तशा बोलून दाखवल्या.
मी तेच म्हटलं की ही भावना जी आहे अनेकांची ही भावना आहे.
हां,
ही maharashtraतल्या अनेक लोकांनी ह्या गोष्टी बोलून दाखवलेल्या आहेत किंवा त्यांची ती भावना आहे, लोकांना हे हवं आहे. परंतु यावर सर्वस्वी निर्णय राज ठाकरे साहेबच घेऊ शकतात ना, म्हणून म्हटलं की योग्य वेळ आली की योग्य निर्णय राज ठाकरे साहेब घेतील.
अशी काही शक्यता वर्तवू शकतो की शिवसेना पुन्हा एकदा राज ठाकरे यांच्याकडे दिसून येईल, पुन्हा एकदा धनुष्यबाण हे चिन्ह किंवा शिवसेना हे नाव जे आहे ते राज ठाकरे यांच्यासोबत जोडलं जाईल?
एकंदर राज ठाकरे साहेबांची आत्तापर्यंतची जी भूमिका आहे ती अतिशय स्पष्ट भूमिका असते. त्यांनी जे काही ताकाला जाऊन कधी भांडं लपवलेलं नाही आहे त्यांनी, त्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका अगदी क्लिअर केलेली आहे की असा कोणताही कोणतीही इच्छा त्यांची दिसत नाही आहे. तरी देखील वेळ सांगू शकत नाही भविष्यात काय होईल. जर असा निर्णय घ्यायचा झाला तर राज ठाकरे साहेबच तो निर्णय घेऊ शकतात आणि योग्य वेळ आली की योग्य निर्णय होईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.